महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात आज एक मोठी हालचाल घडली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आपापले पक्ष सोडून नवे राजकीय आसन स्वीकारले आहे. विशेष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील काही सक्रिय कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकारी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे परिसरातील राजकीय समीकरणात मोठा बदल घडताना दिसत आहे. कल्याण डोंबिवली हा नेहमीच राजकीयदृष्ट्या संवेदनशील भाग राहिला आहे. येथे स्थानिक पातळीवर व्यक्तींचे वर्चस्व आणि कार्यकर्त्यांतील नातेसंबंध या दोन गोष्टींवर निवडणुकीचा निकाल ठरत आला आहे. परंतु आता हे बदलत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पक्षांतर करणाऱ्या कार्यकर्त्यांनी माध्यमांसमोर सांगितले की ते विकास कामांपासून वंचित राहिले होते. स्थानिक स्तरावर नेतृत्वाशी संवाद होत नव्हता आणि त्यामुळे त्यांनी नवा पर्याय निवडला. भाजप नेत्यांनी या सर्वांचे स्वागत करताना सांगितले की पक्षात येणाऱ्या प्रत्येकाला सन्मान आणि संधी मिळेल. भाजपच्या या रणनीतीमुळे स्थानिक पातळीवर शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे, कारण या भागात उद्धव ठाकरेंच्या गटाचे प्रभावी अस्तित्व मानले जात होते. परंतु गेल्या काही महिन्यांपासून कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाल्याच्या चर्चा सुरू होत्या आणि त्या आता प्रत्यक्षात दिसू लागल्या आहेत. दुसरीकडे शिंदे गटातील काही कार्यकर्ते मात्र म्हणत आहेत की कल्याण हा आमचा गड आहे. उद्धव गटाच्या काही लोकांनी पक्ष सोडला असला तरी त्याचा आमच्या ताकदीवर फारसा परिणाम होणार नाही, कारण लोकांचा विश्वास आमच्यावर आहे. या पक्षांतराच्या बातमीनंतर विरोधक मात्र याला राजकीय सौदेबाजीचे स्वरूप देत आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे स्थानिक नेते म्हणत आहेत की हे सगळं पैशाच्या बळावर आणि सत्तेच्या दबावाखाली होत आहे. मात्र या आरोपांना भाजपने फेटाळले आहे आणि सांगितले की हे स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत, जे विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवतात. या सर्व घडामोडींमुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे चित्र अधिक रंगतदार होणार आहे, कारण प्रत्येक पक्ष आपापल्या कार्यकर्त्यांना टिकवून ठेवण्यासाठी आणि नवे आकर्षित करण्यासाठी धडपड करत आहे. या पार्श्वभूमीवर पुढील काही दिवसांत अजून काही मोठ्या नावांची पक्षांतर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजकारणात पक्षांतर नवीन नाही, पण यावेळी जे स्वरूप दिसत आहे ते निश्चितच आगामी निवडणुकीचा नवा चेहरा ठरू शकते. या बदलामुळे केवळ राजकीय समीकरण नाही, तर स्थानिक प्रशासन, प्रभागरचना आणि विकास आराखड्यावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. सत्तेचा आणि स्थानिक प्रतिष्ठेचा हा खेळ आता अधिकच रंगणार आहे आणि नागरिकांच्या नजरा या घडामोडींवर खिळून राहणार आहेत.